नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ज्या मैदानाची वाट पाहत होतो तो मैदान आज होणार आहे बघा. माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन bailgada sharyat Abasaheb Kesari 2024. मित्रांनो, मैदानाची प्रवेश फी असणारे 1500 रुपये. मैदानाची बक्षिसे खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक 2,51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 2 लाख रुपये, तृतीय क्रमांक 1,50,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 1 लाख रुपये, पाचवा क्रमांक 75,000 रुपये, सहावा क्रमांक 50,000 रुपये व सातवा क्रमांक 25,000 रुपये. मित्रांनो, मैदान STC live या चॅनलवर आपल्याला लाईव्ह प्रेक्षेपण पाहायला मिळेल. मैदानाचे आयोजक आहेत मित्रांनो शेतकरी कामगार पक्ष सांगोला व पुरोगामी युवक संघटना सांगोला. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर, हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा लाडका हुकमी एक्का, ओव्हरटेकचा बेताज बादशाह हिंदकेसरी सर्जा या मैदानात येणार आहे. तर या मैदानाचा पैरा कोण असणार आहे? सर्जासोबत पळणार आहे दैवत गोबेकर यांचा हिंदकेसरी फाजीलराव. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या आमदार केसरीमध्ये बकासूर आणि फाजीलराव एकत्र पळाले होते आणि या गाडीने प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, आज सुद्धा सर्जा आणि फाजीलराव गाडी चांगलीच पळेल. तर बघूया सर्जा आणि फाजीलराव आजच्या मैदानाचे मानकरी होतात का.